नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
टाकळीवाडी सुपुत्र चिरंजीव राहुलकुमार बस्तवाडे याची गगन भरारी. टाकळीवाडी, तालुका शिरोळ येथील आप्पासो बस्तवाडे यांचे चिरंजीव राहुलकुमार आप्पासो बस्तवाडे यांची जलसंधारण अधिकारी, जलसंधारण विभाग क्लास 2, स्थापत्य अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग, स्थापत्य अभियंता जिल्हा परिषद, स्थापत्य अभियंता पाटबंधारे विभागपदी एकाच वेळी निवड झाली आहे. समस्त मित्रमंडळी यांच्या वतीने केक कापून आनंद साजरा करण्यात आला. सर्व मित्रमंडळी, पाहुणे यांच्याकडून शुभेच्छा देण्यात आल्या. यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. यावेळी राजकुमारचे आई, वडील, भाऊ, मित्रपरिवार उपस्थित होता. पत्रकार नामदेव निर्मळेची रिपोर्ट.